नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आजी कशाची भाजी बनवती बर.
तुला माहित नाही बाई ग?
कशाची हो?
अग आपण रानात हे केलं ना, हुलग पेरलेलं होतं हुलग.
काय हुलग का?
हा, हुलग्याची बघ कोंब आले तर आहे का?
कोंब आलेत का भिजून?
कोमाची भाजी करावं लागेल उसळ. अहो चुकी होती कसली, जसली करायची आपल्याला तसली होती.
सुकी वय असं का?
हा,
मग काय कांदा चिरायचा आहे का?
कांदा शिवाय नाही ना मग उसळ गोड लागत. कांदा चिरला हो.
कांदा असल्या बाहेर लागत असेल.
हा,
धुवून घ्यायचा काय कांदा?
घ्यायचा घ्यायचा.
झाला काय कांदा धुवून?
कांदा धुवून कढईत टाकलाय बघ आता.
कढईत का?
हा, कढईत टाकलाय मी आता तेल होती ते.
परतून घ्यायचा आहे वय.
हा, मग आता त्याला लाल करावा लागतो कांदा.
हा,
हा, मग काय तर काय ही वय दवा
चांगला खमंग परतून घ्यायला लागत असेल.
खमंग म्हणजे काय फोडणीच आहे ती. हो. तुझ्या मागे सांडशी जळली.
हा हा, लाल परतून हा लागलाय लाल.
मग काय तर हो, अजून टाकते बाय तेल. तेलाशिवाय भाजी जमाना.
आज सुकू हुलगत म्हणायचं मग.
अग बाई, हे बघ कोमाचं. आओ मग काय तर आता मस्तच असते आहे का?
हा, लय मस्त आहेत. हा
आता टाकलेत ना फुलग.
हा,
आता बघ हळद टाकते ते.
हळद का?
हा,
कलर कसा येतात तसं?
हळदच लागते कुठं बी.
लाल मिरची,
लाल मिरची आहे, लाल मिरची टाकायची नाही कुठं.
नमक टाकायला लागत असेल ना थोडं.
ठीक आहे, नमक टाकल्याशी कसं ग, एखादी पिरियड पाहिजे होती मला
हा
काढून घ्यायला तुला सुकत थोडं.
हा ना, टाकलं काय नमक?
हा,
हा, मिरची टाकायची का आता?
नमक. हा, हे
हा,
लाल चटणी हुलग्याला कोमाच्याला ना मसाला नाही जमत.
लाल मिरचीच.
हा, माग सर्व शिक.
हा,
अगं तुला ना शाळा जायचंय, मग तुला डब्याला उशी सुकी काढते ना.
तू का? हा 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 ना.
आओ ठीक आहे. आता पाणी होते तेव्हा
हा
शिजून दे आता. आता ते सगळं टाकलंय ना, आता हे कुठं आणलंय कुठून म्या?
हा. शेंगदाण्याचं का?
हा कुठं लागतच. आता एक शिजून दे त्यांना, उत शिजवल्या उतारताना दाव बघ आता.
हा.
हो का मित्रांनो, झाली बघा भाजी आता. याला कडान बी म्हणते. एकच नंबर काम आहे मित्रांनो, कडणाची भाजी. वा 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 वा,
मुलग्याचं कडमच म्हणते.
हुलग्याचं कडान म्हणते. खूपच सुंदर भाजी.
हा
दाखवतो तुम्हाला आता खाताने दाखवतो मित्रांनो, एकच नंबर आहे. आता झाकून ठेवतो थोडं, खाताने दाखवतो मित्रांनो. या भावांना जेवायला आता एवढा जेवायला घेतलंय, कसं मस्त भाजी, असं शरीराला जीवनसत्व मिळणारी भाजी. पहिले लोक ह्या कडणाचं सकाळी जर असं शिजायला टाकलं ना तर त्याचं पाणी काढून शिजले.
पित होती, दुखण्यासाठी पित होती.
हा हा कडा कडा खोकला बिकला सर्दी बिर्दी एका झटक्यात जायची त्यांनी.
कडण करा पहिलं दवाखाना काय आता पोटाला चव नाही म्हणायची.
हा माणसं म्हणायचे ना पहिलं कडणाचं उंच रस पटपे,
हा मार्ग करते.
काय टेस्ट लागते भाऊ.
हा
थोडं नमक द्या. याने सर्दी पडस खोकलं पार अजिबात येत नाही.
काय येतंय कशाला येतंय मरायला.
सुकी भाजी बी आहे, कडणाची सुकी भाजी बी आहे ना.
हम्म सुकी भाजी ती निकिताला काढली होती, डबायला लागती ना, मग आता डबा पातळ बाई सांडण डळत आणि मग तिच्यामुळे सुकी काढली होती भाजी.
शाळेला जायला टिफिनला डब्याला डब्याला. हा वादळीचं हे खायला तर लय भारी लोणचं.
हा लय भारी लागते. काय करायचं खाऊ खायासाठीच लोक गागरी बनवत होते.
हा हा हा
गेला आंबरे उडून आता का राहिले काय कायमची नसती आंबरे,
मला तर वाटतं चुरूनच खावं याला,
मग चोरून नसते खात काय कसली कोण खातात काय.
चुरून जरा रसा मस्त लागतोय ना.
हा.
या मित्रांनो जेवायला हो का, चुरूनच आज खातोय. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला मित्रांनो. आज आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.